नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला शेतकऱ्यांनी बरेचसे काही प्रश्न विचारले होते. तर हे जे प्रश्न होते तर त्यामध्ये काही कॉमन प्रश्न आहेत की ज्याच्यामध्ये आता लागवड कोणत्या पिकांची करायला पाहिजे, त्यासोबत टोमॅटो आहे तर टोमॅटो लागवड करायची, मग आता काय करावं, कारण रेट जो आहे खूप जास्त उतरलेला आहे. तर टोमॅटो शेतकऱ्यांसाठी मी सध्या तरी सांगेल की कमीत कमी आणखी 15 दिवसानंतरच लागवड करा, कारण त्याचा फायदा तुम्हाला जूनच्या तोंडावर होईल. आता साधारणतः फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यामध्ये जास्त लागवड झालेली आहे, ज्याची आयडिया मी तुम्हाला ऑलरेडी मार्च महिन्यामध्येच दिलेली होती. तरीसुद्धा आता शक्यतो एक 15 दिवसानंतर लागवडीचं नियोजन करावं. जर पाणी असेल व्यवस्थित, जमीन चांगली असेल, पाण्याचा निचरा होणारी आणि काळी जमीन, तर अशा जमिनीमध्ये तुम्ही टोमॅटो निवडू शकता. पण लागवड जी आहे शक्यतो लगेच करू नका, लागवडीची घाई करू नका, कारण लागवड भरपूर आहे, मटेरियल माल सध्या मार्केटमध्ये खूप जास्त येतो आहे. 150 रुपये 200 रुपये अशाप्रमाणे रेट मिळतो आहे. जर तुम्हाला हा रेट परवडणार असेल तर तुम्ही लागवड करू शकता. पण एक पर्सनली जर सांगायचं म्हटलं तर शक्यतो टोमॅटो लागवड जी आहे कमीत कमी आणखी 15 दिवसानंतरच लागवड करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आत्ता इथून पुढे नियोजन करायचं आहे तर वेलवर्गीय पिकांचं. तर वेलवर्गीय पिकं अशी कोणती करायची आहेत की ज्याच्यामधून 10 रुपये ते कमीत कमी 10 रुपये, त्याच्यापेक्षा कमी मार्केट होणार नाही, कमीत कमी 10 रुपये ते 15 रुपये 20 रुपयेपर्यंत रेट आपल्याला मिळेल आणि हमखासपणे आपल्याला त्या पिकातून फायदा होईल. त्यासोबत बऱ्याच गोष्टी म्हणजे जसं की खर्च असेल किंवा खतांवर होणारा खर्च असेल, हा कमीत कमी कसा करता येईल त्याचेही व्हिडिओ आपले तरी चॅनलवर आहेतच, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर जे शेतकरी आपल्या green gold agri चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता जी पिकं करायची आहेत या पिकामध्ये मी तुम्हाला 5 पिकं जी आहेत या कालावधीसाठी निवडून ठेवलेली आहेत, त्याची 5 पिकं आहेत. तर त्याच्यामध्ये पहिलं पीक जे आहे तर ते आहे घोसाळा. घोसाळा तुम्हाला माहिती आहे, दोडक्यासारखं येतं, एकदम स्मूथ त्याची स्किन असते. आमच्याकडे त्याला घोसाळं म्हणतात, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. जवळपास भरपूर जिल्ह्यामध्ये त्याला घोसाळंच म्हणतात, म्हणजे दोडक्या वर्गीय आहे, दोडकं कारलं त्या टाईपमध्ये येतो. तर तो तुम्ही लावू शकता. आत्ताच परवाच्या दिवशी मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला जो रेट मिळाला हा कमीत कमी 15 रुपये 12 रुपये असा रेट मिळाला आहे. कमीत कमी 12 रुपये म्हणजे तुम्ही अगदीच 10 गुंठे जरी लागवड केली तरी कमीत कमी एक 4-5 कॅरेट तुम्ही आरामशीर घेऊ शकता आणि 1000-1200 रुपये तरी किंवा 500-600 कमीत कमी इन्कम तुम्हाला मिळून जाऊ शकतो. त्यानंतरचं दुसरं जे पीक आहे हे आहे डांगर. डांगर आत्ताच्या कंडिशनला लावलेलं खूप व्यवस्थित राहील आणि सुटेबल राहील. रेट जो आहे कमीत कमी 10 रुपये तुम्हाला आरामशीर मिळेल. फक्त तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे ते म्हणजे टनेजकडं. टनेज व्यवस्थित काढण्यासाठी तुम्हाला पहिला बेसल डोस दाणेदारचा करावा लागेल किंवा त्याच्यामध्ये तुम्ही इतर कंपनीचं खत घेऊ शकता.
त्याच्यानंतर वॉटर सोल्युबलवर पण काम करावं लागणार आहे आणि ह्या दोन गोष्टींची व्यवस्थित सांगड घालून आपल्याला किमान एकरी 20 टनाचं कमीत कमी जरी ॲव्हरेज मिळालं तरी आरामशीर 2 लाख रुपये होऊन जातील. खर्च तुमचा एक 60-70 हजार रुपये जरी खर्च केला तरी लाख सव्वा लाख रुपये आरामशीर राहतील. अगदीच मॅक्सिमम म्हटलं तर 1.5 लाख रुपये जर तुम्हाला बाजारपेठ जवळ असेल आणि व्यापाऱ्यांचं कॉम्पिटिशन तुमच्या भागामध्ये जास्त असेल. जर डांगरची व्हरायटी निवडायचं म्हटलं तर डांगरच्या व्हरायटीमध्ये भरपूर सारे व्हरायटी आहेत, ज्याच्यामध्ये गुल्लू एक व्हरायटी येते माहिकोची आणि ती सध्या आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये मिळत नाही, ती कर्नाटकामध्ये मिळते, कारण तिचं महाराष्ट्रामध्ये रिकमेंडेशन नाही आहे. पण व्हरायटी जी आहे अतिशय चांगली आहे, गोल व्हरायटी आहे, त्यामुळे तुम्ही त्या व्हरायटीची लागवड करू शकता. जर तुमचं कर्नाटकमध्ये कोणी असेल किंवा तुमचं जाणे असेल तर तुम्ही तिथून मागवू शकता. किंवा त्यानंतर दिशा व्हरायटी आहे तर ही दिशा तुम्ही लावू शकता नोयू सीड्सची, तीसुद्धा एक चांगली आहे. किंवा त्याच्यानंतर आणखी मार्केटमध्ये भरपूर सारे व्हरायटी आहेत, पण आपल्याला महत्त्वाचं आहे ते वजन मिळणं, तर त्याच्यासाठी गुल्लू किंवा दिशा या व्हरायटींचा वापर करा. त्यानंतरचं जे पीक आहे तर हे आहे कारली. कारली लागवडीमध्ये आत्ता सध्याही खूप रेट चालू आहे, कमीत कमी 15 रुपये 16 रुपये आरामशीर रेट मिळतो आहे. तर याच्यासाठी तुमच्याकडं जर मंडप असेल किंवा बांबू तारकाठी असेल तर तुम्ही कारली लागवडीचं नियोजन नक्की करा. गावरान टाईप दिसणारे किंवा व्हाईटमध्ये दिसणारे, व्हाईटला थोडासा रेट कमी आहे, पण गावरानसारखी जी कारली दिसतात त्यांच्यासाठी रेट भरपूर चांगला आहे आणि जून जुलैमध्ये सुद्धा चांगले रेट राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही आता जर लागवड केली तर हे पिकंसुद्धा तुम्हाला चांगल्या प्रमाणात फायदा देऊन जातील. त्यानंतरचं जे पीक आहे तर हे आहे तोंडळी. तोंडळी लागवड तुम्ही जर केलेली असेल तर थोडंसं उत्पन्न घेण्याकडे लक्ष द्या. जमीन त्याला शार्पड चालत नाही किंवा पाणी शार्पड चालत नाही. ज्यांच्याकडे जमीन किंवा पाणी दोन्ही शार्पड आहे त्यांनाच जास्त समस्या जाणवतात. जर तुमच्याकडं शार्पड जमीन अशा क्षेत्रासाठी तुम्हाला ऑक्साईड खतंही वापरणार आहेत, म्हणजे ऑक्साईड, मॅग्नेशियम ऑक्साईड या प्रकारची खतं, जी खतं ऑक्साईड फॉर्ममध्ये आहेत ती तुम्हाला वापरावी लागणार आहेत. त्यानंतरचं जे पीक आहे तर हे पीक आहे चवळी. चवळी हे पीक कमी मार्केटचं आहे, याला मार्केट कमी आहे, 10 रुपये 12 रुपये 15 रुपये रेट मिळतो आहे. पण एका गोष्टीचा जर तुम्ही विचार केला तर ते म्हणजे की या चवळीला लाग खूप लागतो, माल खूप जास्त प्रमाणात निघतो, त्यामुळं तुम्ही चवळीचा नक्कीच वापर करा. बियाणं लावायचं झाल्यास एकतर अंकुरचं लावा किंवा मग निर्मल सीड्सचं लावा. दोन्हीही सीड्स चांगले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रमाणात तुम्हाला फायदा देऊन जातील. किंवा चवळी तुमच्याकडे चालत नसेल तर तुम्ही फ्रेंच बीन्स जी सीड्स मिळतं सुद्धा तुम्ही लावू शकता. तर ही आहेत आपली काही ठराविक पिकं जी तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा देऊन जाऊ शकतील आणि आत्ताही त्यांना मार्केट तगडं आहे. आणि ही पिकं अशी आहेत की थोडीशी निग्लिजिबल पिकं आहेत, शेतकऱ्यांचा याच्याकडं खूप जास्त कल नाही आहे जसं की इतर पिकांकडे आहे, जसं की टोमॅटो, मिरची या पिकांमध्ये होतं तसं या पिकांमध्ये होणार नाही. त्यामुळे तुम्हाला चांगला फायदा होईल आणि कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला फायदा जास्तीत जास्त मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.